आपण सध्या महाराष्ट्रभर पाहतायच की किती गढूळ वातावरण या जातीवादी विचारांनी झालेलं आहे महाराष्ट्रात. राजकारणी मंडळी याच्यात सहभागी होतेच पूर्वीपासून, परंतु वारकरी शिकवण अशी नाहीये. आणि आजचा मुख्य उद्देश जो आहे म्हणजे अतिशय खटकणारी गोष्ट झाली की बहुधा खूप कमी वेळा असं घडलेलं आहे की एखाद्या हरिभक्त परायण महाराजाने, एखाद्या प्रवचनकाराने की एखाद्या गुंडाची बाजू घ्यावी, समर्थन करावं, ही अतिशय महाराष्ट्राच्या दृष्टीने लाजीरवाणी गोष्ट आहे. संत तुकाराम महाराजांनी, संत ज्ञानेश्वर महाराजांनी विचार आपल्यावर वेगळे घालून दिलेत. इथे जातीपातीला कुठलाही थारा नाही. काही प्रमुख पंथांपैकी एक वारकरी पंथ असा आहे की जातीपातीला थारा नको म्हणून हा पंथ स्थापन झालेला आहे. जसा लिंगायत समाज आहे, महानुभाव पंथ आहे, हे सगळे पंथ ह्या एका विचारावर चालतात. या जातीपातीला थारा नको म्हणून वारकरी पंथाची स्थापना झाली. आणि आम्ही आज सगळे वारकरी आहोत. आम्हाला लाज वाटते आपल्याला सांगताना की भगवान गडांचे महंत, ज्या भगवान बाबांनी इतकं मोठं कार्य केले, इतकं मोठे संत होऊन गेलेत, त्यांनी कधी जातीपात पाहिला नाही. त्यांच्या गादीवर बसलेले हरिभक्त परायण नामदेव शास्त्री महाराज यांनी एका गुंडाची बाजू घेऊन त्याला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे, ही खूप लाजीरवाणी गोष्ट आम्हाला वाटली. याचा निषेध म्हणूनच आम्ही आज ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. आणि एक मी मी बरेचसे प्रश्न नामदेव शास्त्रींकरता काढलेले आहेत, त्याची परत आपल्याला देईलच मी. आपल्याला मी एक साधे सुधे प्रश्न विचारतो की ज्या वेळेला एका समाजाकरता जरांगे पाटील उपोषणाला बसले होते त्यावेळेला जरांगेंना झालेला त्रास, तिथल्या महिलांना झालेली पोलिसांकडून मारहाण यांच्याबद्दल शास्त्रींना काहीच पाठिंबा द्यावा वाटला नाही. त्याचबरोबर एक दलित युवक परभणीमध्ये ज्याची पोलीस कस्टडीमध्ये हत्या झाली त्यावेळेला शास्त्रीजींना वाटलं नाही की त्याला पाठिंबा द्यावे. म्हणजे यांना फक्त एका जातीपुरते हे संत आहेत असंच दाखवण्याचा यांचा प्रयत्न आहे. आणि आता ते उघडपणे जो पाठिंबा देत आहेत गुंडांना की यांना पाठिंबा आहे, हे हत्यारे नाहीत, हे असे नाहीत, परंतु सर्वश्रुत आहे महाराष्ट्रामध्ये की ह्या ज्या ज्या गुंडावर गुंडांना त्यांनी पाठिंबा दिला, ज्या राजकारणी गुंडाला त्यांनी पाठिंबा दिलाय, त्यांनी किती अख्खं बीड बदनाम करून ठेवलंय महाराष्ट्रामध्ये. आपण सगळे त्याला साक्षीदार आहोत. विपर्यास विपर्यास कुठलाच नाही. कालही आम्हाला अपेक्षित होतं की ज्या वेळेला संतोष देशमुखांची मुलगी आणि भाऊ भेटायला गेले त्यावेळेला त्यांनी त्यांनाही पाठिंबा दिला, बरोबर आहे, त्यांनी त्या राजकीय गुंडाला पण पाठिंबा दिला. आम्हाला अपेक्षा अशी होती की त्यांनी सांगावं माझं म्हणणं मी मागे घेतो, मी माफी मागतो, माझ्याकडनं चूक झाली, ही आम्हाला अपेक्षा होती. आणि अजूनही आमची मागणी त्यांच्याकडे हीच आहे. मी सगळ्यात शेवटी सांगणारच आपल्याला की त्यांनी जर नाही माफी मागितली, आम्ही एक सात आठ दिवस वाट पाहू, नाही तर राज्यभर ह्या गोष्टीकरता आम्ही आंदोलन उभारणार आहोत, ठिकठिकाणी उभारणार आहोत आंदोलन.
आमचे आम्ही काही शास्त्री नाम हरिभक्तपरायण नामदेव शास्त्रीजींना, जे भगवानगडाचे महंत आहेत, त्यांना काही प्रश्न आम्ही लिहून देतोय की ज्याची त्यांनी उत्तर द्यावीत अशी आम्हाला अपेक्षा आहे. ज्यांनी संतोष देशमुख यांची हत्या केली त्यांची मानसिकता तशी का बनली गेली हे देखील पाहिले पाहिजे. म्हणजेच काय की शास्त्री बुवा हत्येचे समर्थन करता का, असा आमचा त्यांना प्रश्न आहे. शास्त्री बुवांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचे उघड समर्थन केले आहे. मग आरोपी फरार फरार असताना शास्त्री बुवांनी भगवान गडावर त्यांना छुपा आश्रय दिला असेल अशी शंका आम्हाला येते. दोन तास ते धनंजय मुंडेशी त्यांनी चर्चा केली, त्यांची मानसिकता समजून घेतली आणि दुःख व्यक्त केलं. तर मग त्यावेळी त्यांनी हा विचार नाही केला की संतोष देशमुख यांच्या परिवाराची मानसिकता काय असेल, याचे बुवा याचे उत्तर बुवांना दिलेच पाहिजे. धनंजय मुंडे गुन्हेगार नाही म्हणता, मग धनंजय मुंडेंचे अनेक घोटाळे आहेत. हार्वेस्टर घोटाळा आहे, कृषी साहित्य घोटाळा आहे, राख घोटाळा आहे, विमा घोटाळा आहे, वाळू माफिया, खंडणी वसुली, जमीन बळकावणे, गुन्हेगारी टोळी बनवणे, व्यभिचार करणे, हे काही सद्ग्रस्ताचं लक्षण आहे का? ह्या व्यक्तीला कसे तुम्ही गुन्हेगार म्हणणार नाहीत की ज्याला अख्खा बीड जिल्हा जाणतो, अख्खा महाराष्ट्र जाणतोय? याचंही उत्तर आम्हाला शास्त्रींकडनं अपेक्षित आहे. आणि जर एक अजूनही महत्वाची गोष्ट विचारतो, जर धनंजय मुंडे मध्ये तुम्हाला संत दिसतोय, मग त्याला तुम्ही भगवानगडाचा महंत करणार आहात का? ते धनंजय मुंडेंबद्दल म्हणले की त्यांनी एवढं सहन केलं त्रास, की ते एवढा त्रास सहन केला असता तर संत झाले असते, मग तुम्ही त्यांना करा महंत, डिक्लेअर करा पुढचा महंत, असे आम्हाला त्यांना विचार नाही त्यांना. आणि अजूनही महत्वाचा आरोप सांगतो, शास्त्रीजी एका समाजाचं नेतृत्व करतायत आणि दोन समाजामध्ये फूट पाडण्याचं ते काम करतायत. ज्यावेळेला दुसरा जरांगे मराठा समाजाकरता लढत होते, एकदाही शास्त्रीजींनी त्यांचा पाठिंबा दिला नाही किंवा मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला नाही. मग त्यांचा उद्देशच आहे की या दोन समाजामध्ये तेढ कशी राहील किंवा समाजा समाजामध्ये तेढ कशी राहील. मुंडेंची पार्श्वभूमी गुन्हेगाराची नाही म्हणता, मग बीडमध्ये गुन्हेगाराची टोळी करून मुंडेंनी बळ दिलेलं आहे हे आपल्याला सर्वश्रुत आहे. याच्यावर शास्त्रीजी काहीच बोलायला तयार नाहीत. संतोष देशमुख यांनी गावातली दलित बांधवांची बाजू घेऊन सरपंच बाजू घेतली, सरपंचांना त्यात मध्यस्थी करावी लागते. हे करताना काहीतरी असं म्हटलं जातं की संतोष देशमुखांनी कुणातरी एका व्यक्तीला चापट मारली, तर त्या चापटीच्या बदल्यात त्यांचा खून झाला. तर हबप शास्त्री महाराजांचं म्हणणं असं आहे की ती चापट नव्हती मारायला पाहिजे, म्हणजे चापटीच्या बदल्यात तुम्ही खून करणार आहात का? ही असा महाराष्ट्र आपला हा महाराष्ट्र आपल्याला बिहार करून ठेवायचा का? याचंही शास्त्रीजींनी उत्तर द्यावं. धनंजय मुंडेंनंतर दुसऱ्या दिवशी पत्रकार परिषद घेतली, मोठ्या आकाची मोठ्या गुंडाची पाठराखण केली.
आणि राज्यातील अनेक समाज आरक्षणाकरता आयुष्यभर लढतायत, त्यांना एकदाही त्यांनी पाठिंबा दिला नाही. हे कुठे शास्त्री महाराजांना शोभतंय का? हेच काही असे अनेक प्रश्न आम्हाला शास्त्रीजींना विचारायचे आहेत. आज धनंजय मुंडे सलाईन लावून त्यांच्याकडे गेले, त्यांनी पाठिंबा दिला. उद्या जर तुमच्या पत्रकारांनी त्यांना प्रश्न, उद्या walmik karad जर आला तर त्याला पाठिंबा देणार का? उत्तर नाही देऊ शकले ते. ते काय म्हणतात, ते नेते नाहीयेत. हा हा कसला भेदभाव झाला संतांपुढे? संतांपुढे सगळेच सारखे पाहिजेत ना. तर हे आणि असे अनेक प्रश्न आहेत. आपल्याला आपल्याला विनंती आहे की आपण याला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी आणि जर शास्त्रीजींनी आठ दिवसाच्या आत माफी नाही मागितली तर आमची राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडी आठ दिवस वाट पाहणार व राज्यभर त्यांच्या विरुद्ध आंदोलन आम्ही चालू करणार आहोत. सांगतो सांगतो आमची आघाडी सांगतो, ही राष्ट्रवादी वारकरी आघाडी बरोबर एक वर्षापूर्वी स्थापन झालेली आहे. आमचा आक्षेप धनंजय मुंडेंपेक्षा हबप नामदेव शास्त्री महाराजांवर आहे. हबप नामदेव शास्त्री महाराजांनी पूर्वी असं कुठेही केलेलं नाहीये की उघड पाठिंबा कुठेही दिलेला नाहीये. मुंडेंबद्दल आमचं ह्या याच्यात काही आमचा, आम्ही वारकरी असल्यामुळे आम्ही वारकऱ्यावर आक्षेप घेणार. हा आठ दिवस पाहणार आम्ही. ठिकठिकाणी आमचं नेहमीची पद्धत आहे वारकऱ्यांची भजन कीर्तन करत आंदोलन करणे. हा म्हणजे पूर्वीपासून आम्ही एकाच प्रकारचं आंदोलन करतोय. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अंकित राष्ट्रवादी आध्यात्मिक व वारकरी आघाडी महाराष्ट्र राज्य आजचा पत्रकार परिषद घेण्याचा आमचा मुख्य उद्देश आहे भगवानगडाचे महंत हरिभक्तपरायण नामदेव महाराज शास्त्री यांनी गुंडांचे उघडपणे समर्थन केले आहे, गुंडगिरीचे उघडपणे समर्थन केल्यावर त्यांना पाठिंबा दिला आहे. आमची वारकरी म्हणून त्यांना मागणी अशी आहे की पुढील आठ दिवसात त्यांनी समस्त वारकरी बांधवाची महाराष्ट्राची माफी मागावी, अन्यथा राष्ट्रवादी वारकरी व आध्यात्मिक व वारकरी आघाडी महाराष्ट्रभर आंदोलनाने आम्ही त्यांच्या विरुद्ध आम्ही आंदोलन करणार आहोत. आंदोलनाचं स्वरूप भजन कीर्तन करीतच आम्ही आंदोलन करणार आहोत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.